येतोय लेफ्ट लेग.
डी दे डी ओ दे ओ.
पहिलं षटक घेऊन येतोय गोलंदाज आदर्श.
हे नाही.
येस ते
एक धाव इथे पूर्ण केली जाते. स्ट्राईक वरती आपण पाहतोय फलंदाज विराज
ए तर भेटलच.
आणि स्ट्राईक वर येतो म्हणजे फलंदाज सुमित.
ए भेटते पण येत नाही.
त्यावेळेस पुन्हा एकदा चांगला चेंडू आपण पाहतो इथे, वेगवान चेंडू, हवा तसा फटका लगावता येत नाहीये. दोन चेंडूवरती
मी पण बॉलिंग
आम्ही दोघं बॉलिंग.
एकवीस स्वरूपाच्या धावा आलेल्या आहेत.
का
दोन चेंडूवरती धावसंख्या आहे ती म्हणजे दोन धावा.
मला ना हाव
आदर्शचा पुढचा चेंडू रस्ता फटका इथे झेल होऊ शकतो. इथे मात्र एक चांगला झेल पकडला जातोय.
काय गुडलक करून पालाय ना.
विराटची खेळी इथे संपुष्टात येते. संघाला ब्रेक थ्रू मिळून देतोय आदर्श.
मी झाली आता कुठल्या
ही आहे नंतर चिट्ट उडवते.
हो, फुलं बघा मारला बॅटला.
लय भारी. काय मोन्यासोबत भेटलास, मी फोटो पण काढले.
आम्ही मौनला हाक बीक मारलेली आहे तोंडीला.
हाक मारलेली
एडा उत हा काय उतरलेला गाडीवर त्याचा काय.
तिसऱ्या चेंडूला आपण पाहतोय विकेट गमावले.
बघ. मी गेलो मोन्याच्या जवळ मित्रला
कधी कधी आलेला?
सकाळ तू मग अरे तू घेतोसच रे.
किती खाल्लं? कधी काळ आलेला?
आज आलेला तुम्हाला पप्पा घरी ठेवलेला ते दुपारी तेव्हा.
किती कधी सकाळी? हा. ती मध्ये त्यांची
अरे किती घेतला हौदाने
माझा तर आधी होता पण घेतला नंतर
त्या पान मध्ये तर रासच घेतलेला.
नंतर मी दोन कान खाल्ले लगेच.
यावेळेस चेंडू आपण पाहतोय या चेंडूला खेळून काढलं जात आहे. मिड विकेट दिशेला खेळण्याचा प्रयत्न.
बघ स्वरूपचा एच हरामीचा,
एक धाव इथे मिळते. धावसंख्या होते ती म्हणजेच
हा
स्वरूप हरामी तर त्याचा एच.
तीन धाव.
मला यायचंच नाही. <laughs>
नवीन फलंदाज ओमकार फलंदाजीसाठी आलाय.
बोलता बघ हरामीचा आहे
हे बघ हे बघ के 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 कडव्यांचा.
आमचा.
तुम्ही कडवे पार्टी आम्ही कडवे कडवे आम्ही पण कडवे पार्टी देतो काय आपण.
त्यावेळेस चेंडू उंच हवेत आहे, चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. एक धाव इथे पुन्हा एकदा मिळेल.
अरे
पाच
मी पण कडवे
घेतलेले
चेंडू मध्ये जर
पाठवले.
आम्हाला, मला दिलेला माना तुझ्या हरामी
आपण पाहिलं तर केवळ एकवीस रुपयाच्या धावा आल्यात. चार धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. एक विकेट गमावली आहे ती म्हणजेच
ओमकार दादा याने पण बॉल घेतला नवीन.
हो बाईले तू ना
विराटची. आदर्श चांगलं षटक आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या षटकातील पहिल्या षटकातील अंतिम चेंडू घेऊन
बॉल बघतो चोलते तो चोलतो.
काय काय
ते मात्र एकच धाव मिळते.
झेड आहे झेड.
अप्रतिम गोलंदाजी. पुन्हा एकदा एक कंजूस षटक आपण पाहतोय.
अरे माझ्यापेक्षा जास्त
आदर्श कडून पूर्ण झालेलं आहे. या षटकात पाचच धावा त्यांनी खर्च
बी आला भेटलाय ना.
हाय मी
केल्या, त्यांनी एक विकेट प्राप्त केलेली आहे.
ए ए ए ए ए
भेटलेला
तितकीशी चांगली सुरुवात म्हणता येणार नाही ती म्हणजे
लास्ट
रागला बघा हे.
श्रीराम कमलपाडा या संघाची.
मला बी बी लागला ए आणि
A
एक गडी बाद पाच
बी
A B
ची धावसंख्या. तीन षटकांचा सामना आहे.
थोडी
पाहूया पहिल्या षटकात धाव आल्या नाही, त्याची कमतरता ह्या पुढील षटकात भरून काढण्यात येते का?
होय तीन षटकांचा आहे.
दुसऱ्या षटकासाठी येतोय गोलंदाज निखिल.
ह्याच्यानंतर लागते थोडं.
अरे एवढ्या मलाच ना जागा.
अरे भाग्यांशी लोन जाम लक्ष
पुढची पण जिंकायला पाहिजे.
प्रतिम गोलंदाजी आपण पाहतोय.
ती तेव्हा ती खेळतच नव्हती या वर्षी जास्त चांगली.
डावखुरा त्याचा गोलंदाज पहिला चेंडू चांगल्या टप्प्यावरती चांगल्या गतीने करतोय, मिश्रण करतोय.
आणि चिठ्ठ्या उडवल्या ना भाग्यांशी लोन डायरेक्ट फायनल.
पहिल्या चेंडूवरती ओंकार सारख्या आक्रमक फलंदाजाला जागेवर
अरे त्यांचं
हे बघ, हे बघ, हे बघ, हा बोलतोय लोट लोट वाली ना जिंकण्याची.
उभं करतोय. पहिल्या सामन्यात ओंकारने नक्की धावा जमवल्या होत्या आणि ते मात्र अजून एक चांगला फटका, चेंडू जातो सीमारेषेबाहेर, षटकार.
काय त्या बघ काय
धावसंख्या आपण पाहिली, धावसंख्या होते ती म्हणजे अकरा धावा. माझ्या समवेत कालच्या दिवशी आणि आजच्या दिवशी दोन दिवस म्हणलं तर भूमिकेत सुगनीत आणि
ए तिकडं
हे बघ
त्याचबरोबर आजच्या दिवशी आपण पाहिलं तर प्रथमेश यांनी नक्कीच चांगली कामगिरी केलेली आहे. त्याचबरोबर लाईव्ह टेलिकास्ट आपल्याला पाहायला मिळत आहे Dreams Cricket डॉट इनच्या माध्यमातून.
माझा नाही, तुझा आहे, तुझा आहे.
इथे मात्र चांगला चेंडू, वेगवान चेंडू होता, बॅटची कडा चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये एक धाव मिळते.
कमलपाडा विरुद्ध शिवशक्ती
धावसंख्या आपण पाहिली, धावसंख्या होते ती म्हणजेच
माझी नाही ती तुझी आहे.
त्याची एक्स नाही लागला
बारा धावा.
माझं मला नको, तुला घे.
तीन चेंडू झालेले आहेत, सात धावा
माझे नाही
त्याची
धावफलकावर लागल्यात. त्या षटकात सात धावा आलेल्या आहेत.
म्हणून तर मी दाबली त्याला.
या चेंडूवर एक धाव नक्कीच पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न होत नाहीये, कारण आपण पाहिलं तर वाघेश्वर VAGHRAN संघातील क्षेत्ररक्षक नक्कीच चपळता दाखवत आहे.
होय बघ दाखवी
चांगले क्षेत्ररक्षण त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे.
डबल एक्स पण नाही आवडत, ट्रिपल एक्स.
आणि मला किती एक आवडतात सांगू, हजार <laughs>
बोर्मिट्या दाखवा कॅमेरा. किती पाहिजे
दोन चेंडू येणं अजूनही.
एक पण नाही. <laughs>
येड्यात काय
त्यावेळेस चेंडू अप्रतिम गोलंदाजी, पुन्हा एकदा फलंदाज बीट होतोय.
बोरमिटावाला
अरे बोर्मिटा दुधात खायचं असतं,
षटकार जरी आला असला तरी बघा मित्रांनो कशा प्रकारे कमबॅक केलं जात आहे.
कच्ची मॅगी खात असते त्याच्यात मसाला टाक.
माहिती आहे. आणि हलवाचा जाम.
या चेंडूवरती एक धाव इथे
मला इथेच खाऊन नाही दे.
मी मी आता खाणार तर आता पण आता खायला गेलेलो त्यांच्या ताईकडं पण होतं, पण ताईकडं नाही
पूर्ण केली झाली आहे. एकेरी धावेने या षटकाची डिक्लेअर चेंडूमध्ये चेंडू गेलेला एक धाव मिळते. अशा प्रकारे या दुसऱ्या षटकाची इथे सांगता होते. दोन षटकांच्या अखेरीस प्रथम फलंदाजी करताना श्रीराम कमलपाडा संघाची धावसंख्या झाले एक गडी बाद
बंद.
नौकर गेली मी बघ, मी मोन्यासोबत फोटो पण काढला असा.
चौदा धावा.
लवकर हरले
मी तर आणि मोन्या इथं विचार
आता पाहूया अंतिम षटकात कशा प्रकारचा खेळ केला जातोय.
कोणी काढलं कोणी मी नाही काढला नंतर
तिसऱ्या आणि अंतिम षटकासाठी
काढला
काढ.
मोकळे इकडे
काढला ठोकल्या तू मोन्याला पण.
हो, तू भीतर डायरेक्ट
मोन्या तो बघ भेटायचं मोन्याला. ए मोन्याची
काय
काल काल नाही
काय बोलते? कालच नाही
दुसरा एक निखिल आहे,
आज
आज गेली.
तो येतोय आणि त्याचं स्वागत केलं जात आहे
बॉल आहे
सीट बघितला ना मी.
ओमकारकडून षटकाराने.
याडे आता लोणावळ्यावाल्याने कसला मारला असं उडी मारून तो पण इथं हो सिक्स विचार बघितला नाही आपला बघितलास ना असा उडी
आणि कसला मार असा.
पंच आपला
मारून
नंबर नाही खेळायचा तुम्हाला
निर्णय घ्यायचा होतोय.
नंबर नाही हो.
मुश्किल होते तुम्हाला.
बॉलच नाही. अरे काल ना इकडे एक बॉल गेला तिथं समोरच असं माहित आहे.
उय, मला माहिती आहे,
अरे याची तर पण आहे तो
झालं काल ना
जा गपचूप खाली बस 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 पटकन तिकडून बॉल
सूर्यकुमार पटेल ना असा गेला ना असाच मारला.
पाण्यात चेंडू पडलेले, माफ करा, दोन धावा इथे मिळतील.
किती मीटर बॉल पलवला.
जाते गोलू गेल गोलू गेल बोल कुठं आहे? बघ थंड मला एक घोट दे,
पोट काढल्यापेक्षा मला तरी आला
मला एक घोट दे, एक घोट दे मला.
अरे हे तो बघ सगळ्या उय्या, सगळ्यांच्या इथं मागायला येत.
आम्ही जेवलो सकाळपासून एक पाण्याचा घोट नाही पिलाय कणकेश्वरला गेल्यापासून.
का
कणकेश्वरला गेलेलास?
अरे आम्ही काहीतरी घातलेला अरे बाप एवढा.
त्या दोन धावांनी धावसंख्या होते सोळा.
अरे सगळ्यांच्या माझे
ते मात्र फुलटॉस चेंडूला मात्र मोठ्या फटक्यात रूपांतरित करता येत नाहीये. एक धाव मिळते.
माझं बरोबर मागल पण पाणीच नाही.
तिथं एवढा खाला नको मग.
मग माझी इकडनं कुरकुरे मग
तेच कपडे घातल्यास गेले तेच कपडे आहेत अजून.
माझ्याकडलं पान मागत होत.
मी तुम्ही तर माझ्यापेक्षा दुगना घेतला
पॅन्ट तीच आहे पण पॅन्ट
धावसंख्या झालेली आहे सतरा धावा.
स्वतःला बोलायला येत नाही ना.
तिकडं तिकडं
दोन चेंडू झालेत, तीन धावा आल्या दोन चेंडू मध्ये.
किती मिनिट होता? कुठाला कोण
इथे मात्र फुलटॉस चेंडू, नोचा इशारा येतोय पंचांकडून, चेंडू जातोय
कुठला कणकेश्वर?
किती किती मिनिटं
डिक्लेअर झोन नो प्लस वन. एकूण दोन
पण नाही
काय ना म्हणते एवढा एवढा मी पुढचा
धावा मिळतील. धावसंख्या होते ती म्हणजेच
अरे बाहेर का
कशात कशात
एकोणीस धावा.
घातलीस?
कवच होतास
ये तुझ्या मुलं भिजलो हो.
चार चेंडू.
पाय घ्या पाय घ्या.
अरे
आम्हाला तरी नेऊन कुठं कुठं उतरलेला
ए, चल आपण तिकडे चल इकडे
तुमचं तलई
बॉल चायनीज खावायचं आहे मस्त. हॅलो गाईज,
यावेळेसचा चेंडू पंच सांगतायत चेंडू खेळण्याच्या मर्यादेमधला निर्धाव चेंडू येतोय. तीन चेंडू शिल्लक आहेत तिसऱ्या आणि अंतिम षटकातील. धावफलकाकडे लक्ष दिलं तर एकोणीस धावा धावफलकावर लागल्या आहेत.
कुठं कुठं योगेश कुठं बघू
आपली अजून एक पण नाही मॅच झाली. आता याच्यानंतर सुट्ट्या उडवतील तेव्हा आपली होईल.
या तीन चेंडूमध्ये काही मोठे फटके, मोठे हिट पाहायला मिळणार का? इथे मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू, दोन चेंडू निर्धाव टाकलेले आहेत सलग गोलंदाज निखिलने.
आज आलास का नाही लवकर?
व्हॉलंटियर
आलो याडे
कशाला गेलेला?
तुला तू तर जास्तच
कुठे
कोण कोण मान
राहिलास. तुला गोकुलला
गोकुल काय राहिला?
मजा आली. कोण कोण तर कोण कोण मग
जास्तच राहिलाय तो.
गोकुल काय नाही.
मग कोण कोण?
या चेंडूवरती नक्कीच सहा धावा मिळतील.
अजून छोटू दादा राहिलाय.
धावसंख्या होते ती म्हणजेच पंचवीस धावा.
तो पण नाही बॉल आणला तो.
नाही, कोण नव्हता गेला खोटा.
पाच चेंडू झालेले आहेत
तो पण नाही गेला हो बॉल आणायला.
छोटू दादा तुला पंचवीस
तिसऱ्या आणि अंतिम षटकातील अंतिम चेंडू आपल्याला आता पाहायला मिळेल.
मी आर्या विजय दिदी.
पंचवीस धावा धावफलकावर लागलेल्या आहेत.
बोल ग, कोणच नव्हता.
तिघ तिघ जण येणार होत, तिघ जण येणार होत.
होय, मी मी बाप्पाच्या धरणाची इथे गेलेलो तिथे स्पायडर आणि कोणतरी कुसुम.
तुला माहितीये कोण कोण? दोन कुत्रे होते. एक कुत्रे, म्हणजे एक कुत्रा होता, दोन
काय किती पायऱ्या आहेत तुळकेश्वरला?
हो बोचा बोचा चिटकवत होती एकदम.
कुत्रे होते. एक कुत्रा, एक कुत्रा आहे बघ, एक कुत्रा तोंडात घेतला.
यावेळेचा फटका नक्कीच चांगला आपण पाहतो. या चेंडूवर एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न निश्चितच केला जाईल आणि फेक अचूक नाही, त्यामुळे त्या दोन धावा इथे
चाललं नाही.
काय मस्त एक डाय मारली, बस बसला तो.
सहजरित्या पूर्ण केल्या जात आहेत.
होय.
या दोन धावांनी आपण पाहिलं तर या षटकाची आणि या इनिंगची इथे सांगता होते.
आमच्या इथं पण पावसात झालं.
या दोन धावा खेरीज धावसंख्या झाली सत्तावीस धावा.
मग कशाला येतं तिथं?
म्हणजे आपण विचार केला प्रति षटकामागे नऊच्या सरासरीने धावा आल्यात आणि विजयासाठी नऊ पूर्णांक तेहतीसच्या सरासरीने तीन षटकामध्ये अठ्ठावीस धावा करणं आवश्यक आहे.
आता इनिंग झालेला आहे.
पाहूया त्या धावसंख्येचा पाठलाग कशा प्रकारे केला जातोय. मागील दोन्ही सामन्याप्रमाणे सहजरित्या धावसंख्येचा पाठलाग वाघेश्वर वाघरण संघ करतोय की त्यांना मात्र एक कडवं आव्हान गोलंदाजी मार्फत दिलं जातंय श्रीराम कमलपाडा या संघाकडून. तर श्रीराम कलम कमलपाडा संघाने देखील जर आपण पाहिलं तर चांगली गोलंदाजी केलेली आहे.
अठरा बॉल
पहिल्या दोन्ही सामन्यामध्ये अव्वल दर्जाचा खेळ त्यांनी केलेला आहे आणि या सामन्यात जर त्यांनी विजय संपादन केला तर त्यांचं स्थान बक्षीस पात्र फेरीमध्ये निश्चित होईल.
तुम्ही सकाळी मग किती? मॅच चालू
कॅमेरामॅन बोलताना दिसत. A B C D
म्हणजे तू सकाळपासून गेलास हे म्हण्या,
B A B
B A B A B A B सांगतो
सकाळपासून गेलास. दहाला मग एवढे B B
A B C
timepass
काय
आज किती समज आणि बस आहे.
आम्ही पळलो एक दोन तास कशाला?
तुम्हाला पटकलं एकच करीन या.
मी श्रीराम
बोल बोल.
सरोवराची तीच जोडी आपण पाहतोय, यशस्वी जोडी. डावखुरा फलंदाज निखिल आणि उजवा फलंदाज आदर्श आपण पाहतोय फलंदाजीसाठी मैदानात येतोय. Left hand right hand combination ते नक्कीच प्रभावी ठरलंय, यशस्वी ठरलंय या या स्पर्धेमध्ये वाघेश्वर वाघरण संघासाठी तीच सलामीची जोडी मैदानात उतरलेली आहे.
शाळेत ना बोलू सांगू बोलतो. अरे त्याला
थोडेसे निराश नक्कीच श्रीराम कमलपाडा संघातील खेळाडू पाहायला मिळतात, मात्र मित्रांनो सामना अजूनही संपलेला नाहीये.
त्याला विचार. जोरात मारलेली,
आणि क्रिकेटमध्ये जर उदाहरणं द्यायची असेल तर बरीचशी उदाहरणं आहेत.
मोहितनी मारलेली. हा आला शिव्या
एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपमध्ये जर हा विचार कपिल देव आणि त्यांच्या टीमने केला असता की आपली धावसंख्या कमी आहे, तर कदाचित भारताला त्यावेळेस पहिला वर्ल्ड कप मिळाला नसता.
भुवनचा पण बोलला. भुवन असं बोलला ना त्या इकडून चाललाय.
शिवानी तुझं नाव सांगितलं, मी कुठं
त्यानंतर आपण पाहिलं तर जोहान्सबर्ग दोन हजार सात मध्ये झालेला सामना ऑस्ट्रेलिया वर्सेस साऊथ आफ्रिका.
ते आता आहे बघ, आमच्या कापाचा आहे, दुखतंय मी ते कापायला नेणार आहे.
ऑस्ट्रेलियाने तब्बल चारशे चौतीस धावा फटकावल्या होत्या आणि त्या धावांचा पाठलाग यशस्वीरित्या केला गेला होता तो म्हणजेच साऊथ आफ्रिका या संघाकडून, ज्यामध्ये एकशे पंच्याहत्तर धावांची खेळी केली होती हर्षल गिब्सने.
कोण कापाचा आहे? नाही कापतंय. कापतंय काही पण. मी खेळणार आहे बोलता आणायचं ना बोलत
उद्या शाळा.
हे नक्कीच मोठी उदाहरणं आहेत मित्रांनो.
उद्या कसली मॅच आहे?
हा तिकडं मी इकडं.
आणि क्रिकेटमध्ये जोपर्यंत विजयी धाव घेतली जाणार नाही, तोपर्यंत शेवटचा चेंडू टाकला जाणार नाही, तोपर्यंत कोणता संघ विजयी ठरेल याचं भाकीत करता येत नाही.
कशा परत भांडण लावायचं काय रे?
पाहूया या सामन्यात काय घडतंय. गोलंदाजी नक्कीच प्रभावी झाली वाघेश्वर वाघरण संघाची.
तू भांडता तुझे वाय दुखतंय बघ पप्पा.
फलंदाजी पाहूया कशी होते. मागील दोन सामन्यात या दोन्ही फलंदाजांनी नाबाद राहून चांगल्या धावा जमवल्या. आता पाहायचंय या सामन्यात ही त्याचीच पुनरावृत्ती त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते का.
त्याचे पण हात लावून उतारत तुलाच काय आहे?
मला
मी पण अजून वालाच आहे.
तुझं ताप येडायस काय
नाही दिसतंय बाबा, याडा येडे बेडा नाही.
मी आणि कोणी विचारलं ना
एवढे आणले
बोलूच्या
विमल
गोलंदाजीसाठी आपण पाहतोय पहिलं षटक घेऊन येतोय श्रीराम KAMALPADA संघाकडून गोलंदाज सिद्धांत.
कोणला कोणला पाहिजे
स्ट्राईक वरती आदर्श.
मला? मला एक दिवस मिनी बिस्किट दिलं नाही.
पहिला चेंडू चांगला फटका,
सांगितलेलं त्या गोकुलला सांगितलेलं
मला थोडासाच दे ह्याच्यावर, ह्याच्यावर मला थोडासा.
दोन धावा इथे घेतल्या जात नाही, केवळ एकच धाव घेतली जाते.
थोडा
अहो
समोरचा चेंडू आला तर कृपया करून जे बसलेले प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे आपले पाय वरती करायचे मित्रांनो.
काय
किती जास्ती दुकानात दारू मिळते, दारू.
हो हो किती आणलं?
काही का तुझा
जा जायचं
हम्म
बॅटची आउटसाइड आहे जिथे एक धाव नक्कीच मिळते. पहिल्या दोन चेंडूवरती एकवीस रुपयाच्या धावा आल्या आणि दोन्ही फलंदाजांनी एकेरी धावने आपल्या धावांचं खातं उघडलंय. सिद्धांत पाहूया या पहिल्या षटकात कशा प्रकारे कंजूस गोलंदाजी करतोय. यावेळेसचा चेंडू अधिक टोसी घेणारा वाईडचा इशारा येतोय, वाईड. त्याचबरोबर वन थाउजंड ओव्हरची वॉर्निंग दिली जाते गोलंदाज सिद्धांतला.
फिक्स झाला हो सगळा. बोर पाच एक बोर मिनिटं दिला, हं बोर मिनिटं दिला आणि तीन रुपयाचा ही पावडर दिली.
यावेळेसचा फटका नक्कीच चांगला, क्षेत्ररक्षक मात्र खराब क्षेत्ररक्षण करतोय आणि तसाच फटका बसतोय.
माझ्या हातात
चार धावा नक्कीच मिळत आहेत.
थोडा लाग
त्या चार धावांनी आपण पाहिलं धावसंख्या होते ती म्हणजेच आठ धावा.
वन टू
तीन चेंडू झाले, धावफलकावर आठ धावा लागलेल्या आहेत. विशेष धावसंख्या नाही आहे, त्यामुळे गोलंदाजांना खूपच कंजूस गोलंदाजी करावी लागेल, धावा रोखाव्या लागतील. आणि सर्वात कठीण आव्हान त्यांच्यासमोर हे आहे की दोन्ही इन्फॉर्म फलंदाज निखिल आणि आदर्श सलामीच्या भूमिकेत आले. तर इथे एक धाव मिळते. धावसंख्या आपण पाहिली, धावसंख्या होती ती म्हणजेच नऊ धावा.
सोडा
यावेळेसचा चेंडू अप्रतिम गोलंदाजी. पाच चेंडू झालेले आहेत. सिद्धार्थ मात्र नक्कीच कमबॅक करण्याचं काम करतोय. चौका जरी आला असता तरी त्यांनी त्यानंतर नक्कीच आपल्या गोलंदाजीत काहीसे बदल नक्कीच केले. त्यावेळेसचा फटका, क्षेत्ररक्षक तैनात आहे. चांगलं क्षेत्ररक्षण सुमितकडून होत आहे. इथे एकच धाव मिळेल. या एकेच धावेने आपण पाहतोय
आणलं ना मोठं माझं
पहिल्या षटकाची इथे सांगता होते. धावसंख्या झालेली आहे दहा धावा. आता इक्वेशन पण पाहिलं, दोन षटकांचा खेळ बाकी आहे, बारा चेंडूचा खेळणं बाकी आहे आणि विजयासाठी आवश्यकता आहे ती म्हणजे आता अठरा धावांची. बारा चेंडू अठरा धावांची आवश्यकता आहे.
माझी चप्पल इकडे गेली.
ओंकार गोलंदाजीसाठी आलाय. चांगला फटका इथे मात्र फील्ड पोझिशन चेंज करणं कुठेतरी अंगलटी येते असंच म्हणावं लागेल, कारण क्षेत्ररक्षण पहिला ज्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करत होता तिथे जर तो असता तर कदाचित झेल देखील टिपला गेला असता.
पहिलाच नको
इथे मात्र चांगलं प्लेसमेंट, फील्ड पोझिशन पाहिल्यानंतरच फलंदाजी केली जाते आदर्शकडून. चौकार येते, धावसंख्या होते चौदा धावा. इथे मात्र आदर्श पूर्णतः आपलं झोकून देतोय या फटक्यात आणि चेंडूला भिरकवतोय वाईड श्रावण सीमारेषे पार सहा धावांसाठी. धावसंख्या होते ती म्हणजेच वीस धावा. मोठ्या फटक्यांनी आपल्या संघाच्या संघाला विजयाच्या विजयाच्या दिशेने घेऊन चाललाय तो म्हणजेच फलंदाज आदर्श. त्यानंतर चेंडू, तिसरा चेंडू निर्धाव येतोय. नऊ चेंडू शिल्लक आहेत, विजयासाठी आठ धावांची आवश्यकता आहे. आज क्रिकेटच्या भाषेत सांगायचं झालं तर मात्र एक मोठा फटका आणि विजयाच्या जवळ आपण पाहू ते म्हणजेच वाघेश्वर वाघरण या संघाला.
एक धाव मिळते. धावसंख्या होते ती म्हणजेच एकवीस धावा. यावेळेस निखिलच्या बॅटमधून घणाघाती प्रहार, चेंडू जातो सीमारेषेबाहेर, षटकार. व सहा धावणे आपण पाहतोय, सत्तावीस धाव धावफलकावर लागल्या. तर स्कोरचा लेवल दोन्ही संघांची धावसंख्या समान झालेली आहे. विजयी धावेची आवश्यकता. इथे मात्र चांगला चेंडू या निर्धाव चेंडूने आपण पाहतोय. षटकाची सांगता होते. दोन षटकांचा खेळ पूर्ण झाला, धावसंख्या सत्तावीस झाली. आता सहा चेंडूमध्ये विजयी धावेची आवश्यकता आहे.
हे उई
सहा चेंडू आणि एका धावेची आवश्यकता. त्यानंतर त्या सामन्यात विजेता संघ आपल्याला मिळेल, म्हणजेच बक्षीस पात्र फेरीमध्ये प्रवेश करणारे तिन्ही संघ आपल्याला पाहायला मिळतील.
नाही, हे कव्या आहे जागा. त्या बोनविटावर
कालच्या दिवशी आपण पाहिलं अव्वल दर्जाचा खेळ करून जय हनुमान मिळकतखार संघाने बक्षीस पात्र फेरीमध्ये आपलं स्थान निश्चित केलंय.
इथं पण चांगली जागा आहे. हे कव्या तुमचा भावच्या पण होता चालवला लाडू आणले का
त्यानंतर आजच्या दिवशी चांगला खेळ करून शिवशक्ती लोणार संघाने आपलं स्थान निश्चित केलं बक्षीस पात्र फेरीमध्ये. पाहूया तिसरा संघ कोणता ठरतोय.
शेतीशी का आणलं चालेल काय
वाघेश्वर वाघरण, श्रीराम KAMALPADA. सुमित अंतिम षटक घेऊन येतोय आणि अंतिम षटकातील पहिल्या चेंडूवरती एक आकर्षक देखणा स्ट्रोक खेळत आपल्या संघाला विजय रेषा ओलांडून दिले.
जाम चालेल तंगड कंटाळा नाही यार. किती इथून मांडव्यापर्यंत चालायचं, किती लांब आहे ते?
दोन सामन्यात जर आपण पाहिलं तर आदर्श हा सामन्याचा मानकरी ठरला होता आणि आता पाहायचंय तिसऱ्या सामन्यात.
रोज इथून मांडवा जेटीपर्यंत चालायचं. रोज एवढंच नाही बॉस जा. अरे कसं जा गंडवते जास्त असं एवढंच. मी एकविरा फुलल्यावर जाणार. मी एकविरा जाणार आहे काल फुलल्यावर भालकरांसोबत.